आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं मला तर काय माहितीये त्यांना माझा बाप गेलाय, काय माहिती काय माहिती त्यांना माझी आई विधवा झाली. ती पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाला लोक आंघोळ का घालतात, काय उत्तर आहे? आणि पोरं विचारतात, आई माझ्या बाबाला लोकांनी बांधून कुठं चालवलं, सांग आई सांग. आणि तीच पोरं प्रेत पेटवल्यावर हसतात आणि अख्खं गाव रडतंय. आणि ती पोरं आईला विचारतात, आई पेटवला गे माझा बाप, आई पेटला माझा बाप, पेटला. आई म्हणते तुझा बाबा मेला नाही, तुझा बाबा देवा घरी गेलाय. ती पोरग पाठ करताना सगळ्यांना सांगतो माझा बाबा देवा घरी गेलाय. शाळेतली पोरं म्हणतात, ए शाळेतली पोरं म्हणतात तुझा बाबा देवा घरी नाही गेला, मेलाय तुझा बाबा. ती पोरग पाठ येत करत आईला येऊन सांगत आहे मेलाय माझा बाप, मेलाय. धाडकन आईला चक्कर येते. आज तिसरीची पोरं बापाच्या दाव्याला आहेत. कसायाला गाय देणं आणि दारुड्याला मुलगी देणं सारखीच गोष्ट आहे मला. इतकी नालायक अवलाद आहे ह्या बेवड्यांची, इतकी नालायक. भांडे विकले यांनी घरातले, नाही लुगड्या विकल्या, लुगडे. बायकोला दोन लुगडे नवे आले दिवाळीला, यानं सहा नाईन्टीला विकले. दळायला गेला, दळणच विकलं रे, दळण विकलं. बायको पिठलं करून बसली. आज घरांचं वाटोळं झालंय महाराज. याच्यासाठी तुमचं कौतुक करावं का थोडं ज्ञान येण्याला मंदिर बांधणं गरजेचं. निदान तिथं तो हात तरी जोडेल. आज जर संप्रदाय नसता, तुम्ही विचार करा, आज जर वारकरी संप्रदाय नसता तर काय झालं असतं जगात? दोनच मिनिटं विचार करा. आज तरी रोज बलात्कार आहे, रोज मर्डर आहे, रोज खून आहेत. ज्ञानेश्वरीन गाथा असून आज जर वारकरी संप्रदायानं जर मंदिरं बांधली नसती आणि भजनं जर केली नसती, मागची माणसं राक्षसच असतील. केवढं आहे मा हे दिसतंय तुम्हाला मंदिर एवढं, हे एवढं छोटं मंदिर नाहीये, हे धर्माचं मोठं काम करणारं मंदिर. मंदिर आकाराने बारीक आहे पण मंदिर धर्माचं आहे ते. आज जर देवळांमध्ये काहीच नाही राहिलं, काही राहिलं नाही महाराज जगात काही. हे केस कमी आहेत महाराज अंगाची, एवढी गावं पाहिली मी. माझे एकतीस वर्ष डांबरीवर गेले आरडून. माझ्या इतकं तर कोणी फिरला नाही, माझ्या इतके तर कीर्तन कोणी केलं नाही एका जन्मात.
दहा जन्मात कोणाला होणार नाही. मी एका जन्म अजून दोन वर्ष आयुष्य मला. हा, आमची कीर्तनं थोडी झोमतात, पण ती काळाची गरज आहे. आणि आम्ही तुम्हाला का बोलू नाही, आम्ही तुमचे तुम्हाला बोललं पाहिजे, तुम्ही आमचे ऐकलं पाहिजे. आज आपण एक आहेत आणि त्या देवीला पहिली जी वेळ आली तिचं नाव माया आहे. आणि हा सगळा तमाशा मायेचा.
माया विघ्न भ्रमला खरे म्हणता मी माझे खरे.
जोडलं हे जग सगळं मायेनं. आता आपण मंदिर बांधलंय ना, आता माझ्या पाच सहा गोष्टी ऐका. एक तरुण पोरांना सांगतो, सांगू शिव थोडा राग येईल तुम्हाला, येऊ दे मला शिव्या द्या, आता आयुष्य गेलं माझ्या शिव्या खाण्यात. पोरांनो, तुम्ही या दंगलीत आणि मोर्चात पडू नका. तुम्ही काहीच बोला, हे आंदोलन मोर्चे याच्यापासून तुम्ही लांब राहा. तुमचं काय मत आहे? त्याचं कारण ऐकायचं का? लोकांच्या पेनात कॅमेरे आहेत. उद्या जर तुम्ही टपरी पेटवताना दिसले, पेटवली नाही दिसले, दहा वर्ष शिक्षा आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्याला जामीन नाही आहे. हे त्याला जामीन नाही आहे. आणि एकदा जर दहा वर्ष तुम्ही आत गेले, कवा शिवाय. आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही आईबापाला एकटेच असले तर घरच बसलं. आणि त्याचं कळकळीनं उत्तर का सांगायचं? पण आधी का साहेब सांगतील, पी एस I Maharaj, कोणतंही काम करायला आज पोलीस व्हेरिफिकेशन दाखला लागतो. करेक्ट. उद्या जर त्याला अडचण आली, जिंदगी संपली ना. आणि आता दोन तीन महिन्यापासून असा नियम झाला आहे, टपरी पेटून तुम्ही जर आत गेले तर टपरीतलं नुकसान तुम्ही भरून द्यायचे. टपरी बंदच होती, पिटली. तीनच बिड्याचे बंडल होते त्याच्यात, त्यानं तीन लाख भरपाई लावली, लाख रुपयाला बिडी बंडल. आणि ते बरोबर. आणि हे तुम्ही भरून द्यायचं आहे. हे मोठ्या लोकांना काय नाही, हे तुम्हाला लेबर म्हणून वापरून घेणार, सीझन संपल्यावर सोडून देणार. तुमचा काय यूज अँड थ्रू वापर आहे. आता सात महिने झाले ती कुत्रं विचारीने तुम्हाला मतमोजणी झाल्यापासून. लोकांना काय घेणं आहे तुमचं, लोक वापरून घेणार आणि सोडून देणार. आणि आतापर्यंत जेलमध्ये गेलेले सगळे लहान येते, ते मोठ्याचं कुठं कोण गेलं? मोठ्याचे गेले नाही, जाणारे नाही, आणि ते जाऊ नाही, आपल्यालाच नेणार. Use and throw. आमचे आहेच कबरे भांडे समोशावारी सभेला हिंडायला, हलकट क्वालिटीचे. एकच समोसा खाला तर तीन चड्ड्या खराब झाल्या. हिंड. आयुष्याचं वाटोळं करून टाकलं लोकांनी, तरी आयुष्य कळलं. अंगातली ताकद जपून वापरा, हीच प्राणप्रतिष्ठा. दोन, खिशातला पैसा जपून वापरा, पैशाचा माज करू नका.